मुंबईनंतर आता सांगलीकरांसाठी महत्त्वाची बातमी. मुसळधार पावसामुळे सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झालेली आहे. कृष्णा नदीची वाटचाल आता इशारा पातळीकडे सुरू आहे. शेरी नाल्याच्या माध्यमातून कृष्णाचं पाणी आता शहरातील सखल भागात शिरतंय. कर्नाळ रोडवरील पूल हा पाण्याखाली गेला आहे, त्यामुळे नांद्रे पलूसकडे जाणारी वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. खबरदारी म्हणून काकानगर परिसरातील नागरिकांनी स्थलांतर आता सुरू केलं आहे. सांगलीतून आता कोल्हापुरात जाऊयात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरातील कुंभार गल्ली, शाहूपुरी या परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, त्यामुळे घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कोल्हापूरमधील पंचगंगा नदी देखील धोक्याच्या पातळीवर पोहोचलेली आहे. दरम्यान पंचगंगा नदीमध्ये पूरस्थिती कायम आहे. धोक्याच्या पातळीवर पंचगंगेतून पाणी वाहत असल्याचं दिसतंय. तर जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.